एक देश एक निवडणुकीसंबंधीच्या महत्त्वाच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाची एकमतानं मंजुरी. कोविंद समितीच्या सर्व शिफारशी मंत्रिमंडळानं स्वीकारल्या. शेतकऱ्यांसाठी उत्पन्न संरक्षणाची पीएम आशा योजना तसंच पोषण आधारित अनुदानालाही केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. आदिवासी उन्नत ग्राम अभियानासाठी भरीव तरतूद. माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रातल्या ॲनिमेशन गेमिंगसारख्या तंत्रज्ञानाच्या अध्ययनासाठी मुंबईत राष्ट्रीय उत्कृष्टता केंद्राची स्थापना करण्याचा प्रस्ताव मंजूर. चौथ्या क्वाड परिषदेत सहभागी होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या एकवीस ते तेवीस सप्टेंबर दरम्यान अमेरिका दौऱ्यावर, संयुक्त राष्ट्र महासभेला करणार संबोधित. अल्पवयीन मुलांसाठीच्या एन पी एस वात्सल्य या नव्या निवृत्तीवेतन योजनेची निर्मला सीतारामन यांच्या हस्ते सुरुवात. जोगेश्वरी आणि नागपूर इथल्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांचा सहभाग. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी दुपारी तीन वाजेपर्यंत पन्नास टक्क्यांहून अधिक मतदान. सर्वत्र मतदान शांततेत सुरू. दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदावर बसणाऱ्या आतिशी मार्लेना यांच्यावर भाजपाचे भ्रष्टाचाराचे आरोप. केवळ मुख्यमंत्रीपदाचा चेहरा बदलून केजरीवाल दिल्लीकरांना धोका देत असल्याची टीका. कमी आयात शुल्कावरील सध्याचा आयात खाद्यतेलाचा साठा शून्यावर येईपर्यंत किरकोळ खाद्यतेलाच्या किमती वाढवू नयेत, केंद्र सरकारच्या खाद्यतेल संघटनांना सूचना. आणि पुढच्या वर्षी लवकर या अशी आळवणी करत गणरायाला भावपूर्ण निरोप. गणेशोत्सवाच्या अकरा दिवसांच्या आनंददायी पर्वाची झाली सांगता.